सध्याच्या घडीला भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये बऱ्याच चित्रपटांना मागे टाकत एस.एस. राजामौली यांच्या Bahubaali 2 या चित्रपटाचा सगळीकडे चर्चा पाहायला मिळते. मुख्य म्हणजे या चित्रपटाने अनेक बॉक्स ऑफिस विक्रमही मोडीत काढले. विविध भाषांमध्ये प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाच्या कमाईचे आकडे पाहता इतर चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शकांवरही याचं दडपण आलं असणार असंही सध्या म्हटलं जातंय. पण सलमान खानच्या आगामी Tubelight चित्रपटाच्या दिग्दर्शकाला मात्र असं काहीच वाटत नाहीये. सलमानच्या Tubelight चित्रपटाच्या टीझरला मिळालेली दाद पाहता हा चित्रपट बाहुबलीला मागे टाकणार का असाच प्रश्न कबीर खान यांना उपस्थित केला जातोय. खरंच भाईजान सलमानच्या ट्यूबलाईटच्या प्रकाशाने बाहुबलीचं यश झाकोळलं जाणार का असा प्रश्न तुम्हालाही पडतोय ना? या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची गरज नाहीये, कारण खुद्द दिग्दर्शक कबीर खाननेच या प्रश्नाचं उत्तर दिलंय. Tubelight या चित्रपटाच्या गाण्याच्या प्रिव्ह्यू शोमध्ये कबीर खानने Bahubaali 2 या चित्रपटाला मिळालेलं यश आणि त्यानंतर उद्भवलेल्या एकंदर परिस्थितीवर त्याची भूमिका मांडली आहे. आमच्यावर Bahubaali 2 या चित्रपटाच्या यशाचं कोणत्याही प्रकारचं दडपण आलं नाहीये आणि मुळात Bahubaali 2 प्रमाणेच ट्यूबलाईटला जर यश मिळालं तर ती चांगलीच गोष्ट असेल असं कबीर खान म्हणाला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना कबीर खाननं हेही स्पष्ट केलं की Tubelight हा चित्रपट अमेरिकन युद्धपट लिटिल बॉयवर आधारित आहे, पण ट्यूबलाईटच्या कथानकामध्ये लिटिल बॉयच्या कथानकापेक्षा काही आवश्यक असे बदलही करण्यात आले. सलमान खानच्या Tubelight या चित्रपटाचं एक नवं गाणं लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या गाण्याच्या आधी सलमानने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून गाण्यासाठीचं एक पोस्टर प्रदर्शित केलं. हे पोस्टर सध्या चर्चेचा विषय ठरतंय, कारण या पोस्टरमधला सलमानचा लुकही थोडा वेगळा आहे. सलमानचा Tubelight हा चित्रपट 25 जूनला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. याशिवाय सलमान टायगर जिंदा है या चित्रपटातूनही कतरिना कैफसोबत पुन्हा एकदा स्क्रीन शेअर करणार आहे. त्याच्यामुळे 2017 या वर्षी दबंग खान पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या मनावर राज्य करण्यासाठी सज्ज झालाय असंच म्हणावं लागेल. Loksatta online entertainment bureau.